अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी एका सराईत गुन्हेगारावर कठोर कारवाई करत त्याची पुण्यातील येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात केली आहे. इरफान शेख नावाचा हा गुन्हेगार वांद्रेपाडा परिसरात राहत होता आणि त्याच्यावर हत्येचा प्रयत्न, घरफोडी, चोरी आणि शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण 30 गुन्हे दाखल होते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी या गुन्हेगारावर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याला ताब्यात घेतले आणि न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याला पुण्यातील येरवडा कारागृहात पाठवण्याचे आदेश दिलेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन अशाच प्रकारे कारवाई करत राहणार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी सांगितले.
इरफान गुलाब शेख नावाचा सराईत गुन्हेगार अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहतो. त्याच्या गुन्हेगारी कारवाया मोठ्या प्रमाणात होत्या आणि त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, जवळपास 29 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. पोलीस स्टेशन अंबरनाथचा हिस्ट्रीशीटर आहे तो आणि मागील अनेक दिवसापासून त्याच्या कारवाया वाढत आहेत. त्याच्यावर अनेक प्रतिबंधक कारवाई यापूर्वीही केलेल्या आहेत, परंतु त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये कुठेही फरक पडत नव्हता, त्याला आळा बसत नव्हता. त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शांतता राहावी यासाठी आदरणीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी कठोर कारवाई करण्याबाबतचे निर्देश दिले होते. त्याप्रमाणे अंबरनाथ पोलीस स्टेशनने आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे साहेब, आदरणीय डॉक्टर सुधाकर पठारे पोलीस उपायुक्त यांच्या मार्फतीने सदर इस्माविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत त्याला कारवाई होऊन डिटेन्शन करण्यात यावं याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावाला अनुसरून दिनांक 19/3/2023 रोजी माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी त्या प्रस्तावाला मंजुरी देऊन त्याच्या डिटेन्शनचे आदेश निर्गमित केले. ते आदेश प्राप्त झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन त्याला पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये काल दाखल करण्यात आलेला आहे. तो 1 वर्षासाठी डिटेन आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी अशा गुन्हेगारांचा शोध घेऊन पोलीस अशाच प्रकारच्या कठोर कारवाया पुढेही करणार आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.